आम्हाला ना कालच जायचं होतं, पण रात्री खूप पाऊस झालेला, त्याच्यामुळे आम्ही रात्री जायचं कॅन्सल केलं आणि सकाळी निघालेलो. आणि एवढा डेंजर चिखल वगैरे होता ना, तर तेवढ्यातनं गेलोत घरी. त्यांच्या घरी गेलो, गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेतलं आणि श्रव्याला त्यांनी पापड दिलेले होते, तर ते हातात पकडून फक्त टुकू टुकू बघतच बसलेली होती. थोड्या वेळ गप्पा वगैरे मारल्या, गणपती पाहण्यासाठी त्यांनी बोलवलेलं होतं आणि घरी जायला निघालेलो. येता येताच रस्त्यात एका जागेवर मला हरळ पण दिसली, म्हणून मी थोडीशी हरळ पण घेऊन आले, कारण मी सकाळी वाहिलेले नव्हते. आता जरा वेळाने डबल मी त्यांना अकरा दुर्वा वाहील. आणि श्रव्याची ही जी फ्रेंड आहे ना, तर ती गावाकडे जायला निघालेली. आता त्या अन्वीला कपडे घालत होते, म्हणले आमच्या मॅडमला मध्ये मध्ये करायला जास्त आवडतं, म्हणून त्यांना मदत करायला गेली आणि दोघींची पण टक्कर झाली.
म्या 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 तुक तुक तुक. Bye Anvi, bye bye.
आता ते गावाकडे निघालेले, मॅडमला जाताना तर खूप आनंदात होत्या, बाय बाय करत होत्या, कारण पलीकडून त्यांची म्या आलती.
<laughs>
म्या म्हणजे आमची म्हैस. श्रव्या मशीनला म्या म्हणते, पण मी तिला एका साईडने म्या आली म्हणून दाखवत होते आणि एका साईडला अन्वी चाललेली, तर ती तिकडं पाहत होती.
तुक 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 म्या तुक. <laughs>
जरा पुढे गेली अन्वी आणि मी वरती आणली, तर तिला एवढं रडायला येत होतं, कारण तिला पण जायचं होतं.
गेली अन्वी. गप, रडू नको.
तिला बिलकुल करमत नाही, तिला सोडून दिवसभर तिच्यासोबतच खेळायचं असतं. तिला चॉकलेट वगैरे देत होते, पण ती काही शांत होतच नव्हती. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूयात उद्या, बाय.